सुरुवातीला बातमी बघूयात. बिहार निवडणुकीमध्ये तोंडघशी पडल्यानंतर आता महाराष्ट्रात काँग्रेसनं एक मोठा निर्णय जाहीर केलाय. तो म्हणजे आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत काँग्रेसनं एकला चलोरेचा नारा दिलाय आणि मनसेच्या महाविकास आघाडीच्या जवळीकीनं अस्वस्थ झालेल्या काँग्रेसनं आता मनसे नको म्हणून उद्धव ठाकरेंशी सुद्धा दुरावा साधण्याची तयारी केल्याचं दिसतंय.
मनसे विरोधाचं कारण स्वबळाचं धोरण. बीएमसीसाठी काँग्रेसचं एकला चलो. काँग्रेसच्या बैठकीत चेन्नीथलांची घोषणा. काँग्रेसच्या निर्णयानं महाविकास आघाडीमध्ये फूट.
मुंबई महानगर पालिका के चुनाव में congress पार्टी अकेले लड़ेंगे, 227 सीटों में लड़ेंगे।
काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी ramesh chennithala यांनी केलेली ही घोषणा. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेसनं एकला चलोरेचा नारा दिलाय. लोकसभेत लक्षवेधी आणि विधानसभा निवडणुकीत काहीशी निराशजनक कामगिरी केल्यानंतर आता काँग्रेसनं ठाकरे पवारांची साथ सोडण्याची आणि महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची तयारी केल्याची चर्चा आहे. त्याचाच प्रत्यय शनिवारी आला. काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथलांनी मुंबई महापालिकेसाठी स्वबळाची घोषणा केली.
मुंबई महानगर पालिका के चुनाव में congress पार्टी अकेले लड़ेंगे, 227 सीटों में लड़ेंगे। हमारे जिला congress कमेटी, ब्लॉक congress कमेटी और पदाधिकारी सारे लोगों की इच्छा यही है कि अकेले लड़ना क्या है, हम अकेले लड़ेंगे।
सर, जिस तरह से मनसे आने के बाद आपने डिसीजन लिया, उसका रीजन क्या है?
जिस तरह से
अकेले लड़ने में रीजन क्या है?
अरे लोकल बॉडी इलेक्शन है, लोकल लेवल पे जो हमारे कार्यकर्ता बोलेगा वही करना चाहिए।
चेन्नीथलांनी स्वबळाचं कारण कार्यकर्त्यांची इच्छा सांगितली, पण याचं खरं कारण काँग्रेसच्या खासदार आणि मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाडांनी स्पष्ट केलं.
प्रदूषणाचा
ठाकरे बंधूंच्या मनोमिलनापासूनच congress शिवसेनेपासून काहीशी दुरावली होती. त्यामुळं मनसेशी असलेल्या मतभेदांमुळेच congress स्वतंत्र लढणार असल्याचं अप्रत्यक्षपणे गायकवाडांनी सांगून टाकलं.
कानून असं कधीच सांगत नाही किंवा कायदा असं कधीच सांगत नाही की तुम्ही तो कायदा हातामध्ये घेऊन कोणाला मारा. कायदा हे सांगतो की तुम्ही तुमची लढाई लढण्याचं काम करा. संविधानिक वेगळे वेगळे हत्यारे आहेत, तुम्ही त्याचा वापर करू शकता. संविधानाने प्रत्येक गोष्ट दिली आहे, तुम्हाला वेगळे वेगळे प्लॅटफॉर्म दिलेले आहेत, त्याच्या माध्यमातून तुम्ही तुमचा आवाज करू शकता, तुम्ही तुमचे मत मांडू शकता. पण तुम्हाला हा अधिकार संविधानाने दिला नाही की तुम्ही कायद्यामध्ये राज्यामध्ये राहायचा आणि कायदा हातामध्ये घ्यायचा. त्यामुळे या मताशी आम्ही बिलकुल सहमत नाही की कोणाला मारलं पाहिजे किंवा तोडलं पाहिजे किंवा जसं मी मगाशी म्हटलं की तुमची ताकद तुम्ही, त्यापेक्षा आम्ही कायद्यानुसार भांडू.
काँग्रेसच्या या भूमिकेनंतर ठाकरेंच्या सेनेनंही पलटवार केलाय. तर sharad पवारांनीही स्वबळाच्या निर्णयाचं आश्चर्य वाटत नसल्याचं म्हटलंय.
मुळामध्ये त्यांच्या पक्षातले ते प्रमुख नेते आहेत.
आणि त्या पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांनी जर त्यांच्याकडे काही मागणी केली असेल तर त्या प्रमुखाला काही निर्णय घ्यावे लागतात आणि जर ते तसे घेत पण असतील तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही जे सगळे एकत्र झालेलो आहोत याच्यासाठी पक्षप्रमुख म्हणून जे जे आमच्या पक्षाबरोबर आहेत त्याचे सगळे पक्षप्रमुख म्हणून याचा विचार करतील.
मुंबई महापालिकेत देखील congress स्वतंत्रपणे निवडणूक लढवते अशी भूमिका घेतलेली आहे.
घेतील, म्हणजे घेणार का नाही हे मला माहीत नाही, पण घेतील ते काय आश्चर्य नाही. आणि स्पष्ट सांगायचं, मुंबई महानगरपालिका आता जाहीर झालेली नाही.
congress च्या स्वबळाच्या नाऱ्यावर महायुतीतूनही प्रतिक्रिया उमटल्यात. मुख्यमंत्र्यांसह भाजपनं congress च्या भूमिकेवर चिमटे काढत टीका केली आहे.
विरोधी पक्ष एकत्रित लढतोय का स्वतंत्र लढतोय यापेक्षा मुंबईच्या जनतेचा महायुतीवर विश्वास आहे. जनतेने महायुतीचाच महापौर बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे कोण काय लढतंय हा त्यांचा प्रश्न आहे, मात्र या ठिकाणी महायुती निवडून येईल.
मला वाटतं त्यांच्या पहिलं बाहूत बळ राहिलं का चेक करावं. परंतु ठीक आहे, खोटा आत्मविश्वास का होईना घेऊन ते आत्मचिंतन करतायत हेही नसे थोडके, परंतु आत्मचिंतन करून अंमलबजावणी व्हायला पाहिजे. रडीचा डाव खेळू नये. नाही तर आत्मचिंतनात पुन्हा वोटचोरीचा आपण परत हे करूया, पुन्हा आपण खोटं काय नॅरेटिव्ह सेट करूया, अशा प्रकारचे रडत बसलात तर तुम्ही सतत पडत बसणार, हरत बसणार.
एकीकडे बिहारमध्ये पानिपत झाल्यानंतर आता महाराष्ट्रात कामगिरी सुधारण्याचं आव्हान congress समोर उभं ठाकलंय. पण congress हे आव्हान खरंच पेलू शकतं का, असा सवाल विरोधक उपस्थित करतायत. congress नं आता मुंबई महापालिकेत एकला चलोची घोषणा केली असली तरी त्यांची तेवढी तयारी आहे का, हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होणार आहे. Sharad Jadhav, news18 lokmat, Mumbai.